दिवस रात्र काम करणारे रस्त्यावर असणारे पोलीस एकशे चाळीस घरात एकशे पंचवीस वर्षापूर्वीच्या वास्तूत राहतात तिथली वास्तू अतिशय खराब आहे आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब अजितदादा पवार एकनाथजी शिंदे साहेब यांना विनंती करतो की या खडक पोलीस लाईनीचं पुनर्वसन करणं हे खूप आवश्यक आहे गेली वीस वर्ष रखडलेला हा प्रकल्प आहे या प्रकल्पाला गती देणं हे अतिशय आवश्यक आहे माननीय अध्यक्ष मोदय महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांनी सोन्याचा नांगर फिरवून निर्माण केलेली वसाहत म्हणजे कसबा मतारसंघ शनिवारवाड्याच्या अपराजित योद्धा बाजीराव पेशवे यांनी आटकेपार झेंडा जिथून लावला तो शनवारवाडा या कसबा मतारसंघातील सावित्रीबाई फुले व महात्मा ज्योतिबा फुले यांनी स्त्री शिक्षणाची मूर्तमेढ जिथे रोवली तो हा कसबा मतारसंघ ह्या लहूजी वस्ताद साळवे आद्य क्रांतिकार गुरु यांचं वास्तव्य जे असणारा हा कसबा मतदारसंघ लोकमान्य टिळकांनी स्वातंत्र्याचा संदेश ज्या भागातून दिला तो केसरीवाडा ह्या कसबा मतदारसंघामध्ये अशा ह्या पवित्र भूमीतून ह्या पवित्र मतारसंघाचं लोकप्रतिनिधित्व करण्याची संधी मला ज्या मतदारांनी दिली त्यांच्याविषयी ऋण व्यक्त करून मी माझे माननीय अध्यक्ष महोदय दो सन दोन हजार चोवीस पोवीसच्या पंचवीसच्या पुरवणी मागण्यावर आजच्या चर्चेत निर्देशित केलेल्या अनुक्रमांक दोन वर विभाग माननीय अध्यक्ष चार दिवसात पहिल्यांदा बोलतोय दोन मिनिटं मला फक्त दोन विषय मांडायचे आहेत माझ्या मतदारसंघातील खडकमाळ खडक पोलीस लाईन ही वसाहत एकशे पंचवीस वर्षापूर्वी बांधलेली आहे तिथं जे आपल्या सगळ्यांची सेवा करणारे पोलीस दिवस रात्र काम करणारे रस्त्यावर असणारे पोलीस एकशे चाळीस घरात एकशे पंचवीस वर्षापूर्वीच्या वास्तूत राहतात तिथली वास्तू अतिशय खराब आहे अडीचशे बुटाच्या घरात कौलारू घरात ते राहत असून त्याचं पुनर्वसन करणं आवश्यक आहे शिवाजीनगर ही पोलिसांची वसाहत ही पुनर्वसित झालेली आहे त्याचप्रमाणे हे आम्ही राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब अजितदादा पवार एकनाथजी साहेब यांना विनंती करतो की या खडक पोलीस लाईनीचं पुनर्वसन करणं हे खूप आवश्यक आहे आणि त्याचबरोबर या माझ्या मतदारसंघातील सिटी सर्वे नंबर सहाशे सात व सहाशे एकतीस या मामलेदार कचेरी याचं बांधकाम दोन हजार चार साली याला प्रशासकीय मान्यता मिळाली होती परंतु गेली वीस वर्ष हा अतिशय रखडलेला प्रकल्प आहे की ज्या ठिकाणावरून तहसीलदार कार्यालय दुय्यम निबंधक कार्यालय उपविभागीय कार्यालय नगर भूमापन कार्यालय उमाजी नाईक स्मारक खडेक पोलीस स्टेशन हे गेली वीस वर्ष रखडलेला हा प्रकल्प आहे या प्रकल्पाला प्रकल गती देणं हे अतिशय आवश्यक आहे हे दोन्ही विषय याला जास्तीत जास्त लवकर सरकारने गती द्यावी ही मितना तो तो माला या निमित्ताने मी बोलतो आज इथं बोलायला मला वेळ दिला नाही परंतु ह्या कसबा मतदारसंघाचं ज्यांनी प्रतिनिधित्व केलं ते डॉक्टर अरविंद अण्णा जोशी गिरीजी बापट स्वर्गीय मुक्ताताई टिळक वसंतरावजी थोरात अन उल्हासजी काळोके यांच्याविषयी आदरांजली समर्पित करून आपण मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी आपल्याला धन्यवाद देतो जय महाराज